जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि पंढरीत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं विविध उपक्रम. संपादक सोहन जयस्वाल यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन. फक्त महाराष्ट्राच्या नाही तर जगाच्या इतिहासामध्ये आपले नाव पराक्रमानं सुवर्णाक्षरांनी कोरलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. तसेच सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी संभाजी ब्रिगेड आयोजित मध्यवर्ती शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त पहिल्या दिवसापासून आकर्षक असा झुलवा पाळणा, बाळ शिवाजींचा चंद्र असा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊंचा या माध्यमातून शिवतीर्थावर विविध उपक्रम ब्रिगेडच्या वतीनं घेण्यात आले. यावेळी एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता डी जे स्टँडिंग शो तसेच वीस फेब्रुवारी धडाकेबाज महानाट्य रायबा हेच का आपले स्वराज्य यांच्या माध्यमातून पंढरपूर शहरातील व तालुक्यातील युवकांना छत्रपती शिवाजी महाराज यांची दूरदृष्टी, युद्ध कौशल्य, रणनीती दूरदृष्टीनं त्यांनी हे रयतेचे राज्य कसं निर्माण केलं हे समजावं. तसेच एकविसाव्या शतकात छत्रपती शिवरायांचे विचार जोपासण्यासाठी या महानाट्याचं नियोजन केले होते. या कार्यक्रमाला पंढरपूर शहर व तालुक्यातील मावळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. तसेच आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन विजन आधार बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संपादक सोहन जयस्वाल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी युवक नेते भास्कर तात्या जगताप, आकाश पवार, विकी झेंड यांसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवरायच्या घोषणात मोठ्या उत्साहात प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी पंढरपूर शहरात लवकरच मराठा भवन पूर्ण व्हावं अशी इच्छा व्यक्त करत तसेच मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी Solapur Viral न्यूजच्या माध्यमातून आवाज उठवणार असल्याची ग्वाही संपादक सोहन जयस्वाल यांनी दिली आहे.